आता प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार किसान ओळखपत्र म्हणजे शेतीचे आधार कार्ड. या किसान ओळखपत्राचे फायदे काय काय आहेत आपण बघूया. थेट निधी हस्तांतरणासाठी उपयोग होणार. तसेच डिसेंबर दोन हजार चोवीस पासून पी एम किसान या योजनेचा लाभ फक्त फार्मर I डीच्या माध्यमातून लोकांना मिळणार. शेतकऱ्याला एकाच पर्यायावर अनेक सरकारी योजनांचा लाभ घेता येणार. त्याचबरोबर सुधारित माहिती मिळणार. हवामान डेटा, मृदा आरोग्य माहिती, पिकाबद्दल माहिती, के सी सी कर्ज सुलभता, कीड व रोगांची माहिती यासारखे अनेक योजनांचे फायदे आपल्याला या फार्मर I डीच्या माध्यमातून घेता येणार. चला तर मग त्वरित आपल्या जवळच्या माहिती सेवा केंद्राला भेट द्या आणि आपल्या फार्मर I डीची नोंदणी करा.